आमच्या कलेक्टर आणि सीओशी चर्चा केली. मी त्यांना सांगितलं, एक स्पेशल अधिकारी याला डेप्यूट करा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
निसर्गाने कोप केला तरी सरकार तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहणार आहे, असा मी तुम्हाला संदेश देण्यासाठी आणि अशी विश्वास तुमच्या मनामध्ये निर्माण करण्यासाठी आलो. मी काही भाषण करणार नाही, भाषण करण्याची वेळ नाही. भाषण तेव्हा करीन जेव्हा गोळेगावचं पुनर्वसन होईल आणि त्या दिवशी तुम्ही मला त्या गावाला बोलवता. मी आताच लोणीकर साहेबांशी चर्चा केली, राहुल लोणीकरांशी चर्चा केली, आमच्या कलेक्टर आणि सीओशी चर्चा केली. मी त्यांना सांगितलं, एक स्पेशल अधिकारी याला डेप्यूट करा. मुंडे साहेबांनी 15 त्यावेळी सांगितलं होतं की आम्ही पुनर्वसन करू, तेव्हा जागा मिळवण्यात यश आलं, पण आता गोळेगावचं पुनर्वसन करण्यात यश येईल. गोळेगावला इतके वर्ष तितकं पाणी नाही आलं असेल, पाणी नाही आल्यामुळे लोकांना राहतं घर सोडा वाटत नाही, मग वाटतं तिथून परत आपलं कसं होईल, ते आपल्या बापदाद्याचं घर आहे असंही असतं, भावना असते. पण आता आपण पूर्णपणे विकास च्या दृष्टीने या गावाचं पुनर्वसनाचा पूर्ण मी पालकमंत्री असेपर्यंत तुमचा विषय मार्गी लावून देते, हा शब्द. आणि लोणीकर साहेब तर लक्ष घालणारच आहेत आणि दर 8-10 दिवसाला आम्ही चर्चा करू. मी आता या येणाऱ्या मंगळवारी बैठक लावते फक्त आणि फक्त या पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये मंत्रालयात. आता लोकांचे हाल जे व्हायले, घर सोडून यावं लागले, शाळेमध्ये कोणी राहते, कोणी सरकारी इमारतीत राहते, त्यांना अन्न पाण्याची सोय व्हावी, त्यांना झोपण्यासाठी अंथरूण पांघरूण मिळावं, त्यांच्याकडे कपडे नसतील तर ते व्हावे, ह्याच्यासाठी सामाजिक संघटना, राजकीय नेते आणि प्रशासन सगळे मिळून काम करत आहेत. मी जालन्यामधील काही लोकांना CSRच्या माध्यमातून सुद्धा मदत करून ह्या गोष्टी मार्गी लावण्यासाठी त्यांना आदेश देईन आणि आपले हे विषय मार्गी लावेन. आज मी 16 तारखेला एक अतिवृष्टीची पाहणीची सुरुवात जालन्यातच केली, आजही जालन्यातच केली. मी बीडची आहे म्हणून जालन्यावर प्रेम कमी असं वाटू देऊ नका. जालन्यातच पहिली सुरुवात केली, बीडला आता जाणार आहे, हे झाल्यानंतर सगळं आता जाणार आहे मी घनसांगवीला, अंबडला आणि मग तिथून बीडला. तर आपण सर्व धीर धरा, खचून जाऊ नका. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी काल पूर्ण विस्तृत बैठक घेतली, ते स्वतःही पाहणीला जाणार आहेत आणि वित्तमंत्री देखील आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे आणि ते सर्व सरकार म्हणून पाठीशी राहणार आहेत. आता जे जून
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.